आवळा सुपारी, आवळ्याची लेमन गोळी, आवळा कॅन्डी सगळ्या रेसिपीज आज आपण इथे बघणार आहोत. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळा विकत येतो आणि तोच आवळा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने स्टोअर करून ठेवायचा असतो, कारण की केसांसाठी, हाडांसाठी, डोळ्यांसाठी आवळा खूप उपयोगी आहे. श्री स्वामी समर्थ. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि यातील जे खूप खराब झालेले आवळे आहेत ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. डाग पडलेले आवळे कसे वापरायचे याचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे आणि वरती आय बटनमध्ये त्याची लिंकसुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर चला इथे आपल्याला आवळ्यांना पुसून घ्यायचं आहे. तर काही आवळ्यांवरती चीक पडलेला असतो, ते आवळे खराब नसतात, फक्त त्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. बघा मी इथे नखाने याचा थोडासा चीक काढून घेतला आणि आता हे आवळे आपल्याला धुवून घ्यायचे नाहीत, तर फक्त कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. तर इथे आवळा स्टोअर करण्यासाठी मी प्लास्टिकचा डब्बा घेतला. स्टीलचा जर डब्बा असेल तर तो आपण घेत नाही, कारण की स्टीलच्या डब्यामध्ये आवळे जास्त वेळ ठेवले तर स्टीलचा डब्बा चिरण्याची शक्यता असते. प्लास्टिकचा डब्बा नसेल तर आपल्या घरामध्ये ज्या या पद्धतीच्या पिशव्या असतात याच्यामध्ये आवळे टाकायचे आणि यातील सगळे हवा काढून टाकायची आणि नंतर याला गाठ मारून फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही रॅप पेपरमध्ये सुद्धा रॅप करून आवळे ठेवू शकता किंवा असे सुद्धा फ्रीजमध्ये टाकून ठेवू शकता. बघा या पद्धतीने गुंडाळायचे आणि फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. तर इथे माझ्याजवळ प्लास्टिकचा डब्बा आहे, त्याचाच मी इथे वापर करणार आहे. तर आता सगळे आवळे मी पुन्हा पुसून घेणार आहे. आवळे जेवढे शक्य आहे तेवढे क्लीन करून घ्यायचे, कारण की आपण आवळे धुवून घेणार नाही. तर बघा आवळ्यांवरती बराच वेळेस कीटकनाशक मारलेले असतात, त्याच्यामुळे आवळ्यांना चांगलं पुसून घ्यायचं. मी आज संध्याकाळी सात वाजता फ्रीझरमध्ये आवळे ठेवत आहे. तर डब्याला चांगलं झाकण लावायचं आणि फ्रीझरमध्ये आवळे ठेवायचे. तर फ्रीझरचं जे रेग्युलर टेम्परेचर आहे तेच ठेवायचं आहे, टेम्परेचर अजिबात हाय करायचं नाही. तुम्ही असे सुद्धा फ्रीझरमध्ये ओपनमध्ये आवळे टाकले तरीसुद्धा चालणार आहे. म्हणजे फ्रीझरमध्ये सामान असतं म्हणून मी डब्यामध्ये ठेवलेले आहे. दुसऱ्या दिवशी तीन वाजता मी हे आवळे बाहेर काढलेले आहे. म्हणजे नॉर्मल फ्रीझरच्या टेम्परेचरवरती यांना मी टोटल एकोणावीस ते वीस तास फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. तर आता मी यांना फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे आणि एकदम दगडाप्रमाणे कडक आपले आपले आवळे झालेले आहेत. तुम्ही आता आवळ्यांचा आवाज ऐकला असेल. तर आपण आवळे फ्रीझरमध्ये का ठेवतो? बघा आता आवळे फ्रीजमधून बाहेर काढल्या काढल्या त्यांचं पाणी सुटण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण आवळे फ्रीझरमध्ये का ठेवतो? कारण आपल्याला यांचं साल काढायचं आहे. तुम्हाला साल काढायचं नसेल तर तुम्ही ही प्रोसेस स्किप केली तरी चालेल. नरम आवळ्याचा आपण साल काढू शकत नाही म्हणून आपल्याला आवळे फ्रीझरमध्ये ठेवावे लागतात. आवळे फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर कडक होतात आणि मग आपण त्याचे आरामात सालं काढू काढू शकतो, म्हणून आपण आवळे फ्रीझरमध्ये ठेवत असतो. तर हाताने हे सालं निघत नाही, सुरीनेच हळूवारपणे हे सालं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला थंडीचा किंवा थंड वस्तूचा त्रास होत असेल तर हातामध्ये हँडग्लोव्ज घालायचा आहे, कारण की हे आवळे भरपूर असे थंड झालेले आहेत.
सालं काढताना आवळ्यांना कुठे डाग पडलेले असतील किंवा थोडंफार आतमध्ये आवळा खराब असेल तर तो सुद्धा आवर्जून काढून टाकायचा. तर बघा एकदम कडक आवळा आहे, अजिबात इथे आवळा तुटत नाही. आता आपल्याला हे आवळे सोलून त्याला रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत त्याची वाट बघायची आहे. तर इथे मला सगळे आवळे सोलण्यासाठी फक्त सात ते आठ मिनटं लागलेले आहेत. आता मी इथे दाबून बघितलं तर अजिबात आवळे तुटत नाही. आवळे एकदम कडक झाल्यामुळे सुरीने सुद्धा बघा अजिबात आवळे आपल्याला कट करता येत नाही. आवळ्यांचे सालं काढून झाल्यानंतर दीड तास मी त्यांना रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत ठेवून दिलं होतं आणि आता बघा आवळ्यामधील पूर्ण पाणी बाहेर येण्यास सुरुवात झालेली आहे. आवळे फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये बर्फ तयार झाला, म्हणजे आवळ्यातील पाण्याचा बर्फ तयार झाला आणि तोच बर्फ आता इथे पाण्याच्या रूपाने बाहेर आलेला आहे किंवा बर्फाचं पाणी झालेलं आहे. तर हे वेगळं कुठलंही पाणी नाही, ते आवळ्याचंच पाणी आहे, त्याच्यामुळे हे पाणी आपल्याला फेकायचं नाही. आणि बघा अजूनसुद्धा मला आवळा तुटत नव्हता म्हणून मी सुरीने याला कट मार्क्स लावले आणि नंतर त्याच्या खापा काढून घेतलेल्या आहेत. तर आवळा फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर आणखीन एक गोष्ट होते, ती काय तर बघा आवळ्यामध्ये तयार झालेल्या बर्फाचं ज्यावेळेस पाणी होतं तर त्या ठिकाणी छोटे छोटे होल्स तयार होतात आणि ज्यावेळेस आपण या आवळ्यांमध्ये साखर टाकतो त्यावेळेस ते गोड पाणी त्या होल्समध्ये जातं आणि आवळा ॲटोमॅटिक गोड होण्यास मदत होते. तर इथे तुम्ही बघितलं असेल एकदम मस्त आपल्या आवळ्याच्या खापा तयार झालेल्या आहेत. तर बघा किती सुंदर आपला आवळा कट झालेला आहे. अजिबात आपण आवळ्याला वाफवून घेतलेलं नाही, शिजवून घेतलेलं नाही. बराच वेळेस जिथे बी असते तो भाग निघत नाही तर तिथे आवळ्याचे थोडेसे तुकडे होतात, तरी काही हरकत नाही. आवळा शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर इथे मी आवळ्याच्या खापा करून घेतलेल्या आहेत. जाड, मोठ्या, बारीक तुम्हाला जशा हव्या आहेत त्या पद्धतीने याच्या खापा करून घ्यायच्या किंवा आवळ्याचे तुकडे करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे साखर. तर आता हा दुसरा दिवस आहे. काल आपण यांना फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी आपण याच्या खापा केल्या. आता याच्यामध्ये आवळ्याचं निघालेलं पाणी टाकायचं आहे, कारण विटामिन सीने भरलेलं असं हे पाणी आहे, ते फेकून द्यायचं नाही. आता याच्यामध्ये अर्धा किलो आवळ्यांमध्ये मी टोटल तीनशे ग्रॅम साखर टाकलेली आहे, कारण आवळे भरपूर असे आंबट आणि थोडेसे तुरट असतात आणि मला त्यातल्या त्यात मोठे आवळे मिळाले नाही, छोटे छोटेच आवळे मिळाले होते. तर बघा मी याच्यामध्ये तीनशे ग्रॅम साखर टाकली. एवढ्या साखरने हे आवळे भरपूर असे गोड होतात, याच्यापेक्षा जास्त साखर टाकण्याची तरी काही गरज नाही. आता ही साखर इथे मिक्स करायची आणि आता आपण याला झाकण ठेवून दोन दिवस ठेवणार आहोत. तर इथे मी पारायण करत होते त्याच्यामुळे माझ्याकडून एक दिवस लेट झालेला आहे. तीन दिवस हे आवळे साखरमध्येच राहिलेले आहेत. मात्र मध्ये मध्ये याचं झाकण काढून आपल्याला हे आवळे मिक्स करायचे आहेत, हलवायचे आहेत. तर बघा दुसऱ्या दिवशी आवळ्यांमध्ये साखर ठेव टाकून रात्रभर आवळे ठेवले होते. आता हा तिसरा दिवस आहे आणि बघा आवळे साखरमध्ये मक्स मस्त मिक्स झालेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळून घेऊ शकता. आता मी ते आवळे मिक्स केले आणि याच्यामध्ये फक्त थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण साखर आणि मीठ याचं कॉम्बिनेशन छान जा छान जातं आणि त्यातल्या त्यात मिठामुळे आवळा खराबसुद्धा होत नाही.
तर इथे मी एकदम थोडंसंच मीठ घातलेलं आहे. पाव चमचा मीठ घातलं आणि मिक्स केलं. म्हणजे मी हे मीठ तिसऱ्या दिवशी घातलेलं आहे. तुम्ही साखर ज्यावेळेस घातली त्यावेळेस मीठ घातलं तरी चालेल. मी लिंबू घालणार नाही, कारण की आवळ्यामध्ये विटामिन सी भरपूर आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा लिंबू घालण्याची गरज नाही, कारण आवळा स्वतः आंबट आहे, त्याच्यामुळे आणखीन आंबट याच्यामध्ये घालण्याची गरज नाही. तर बघा, एकदम टेस्टी हा आवळा तयार झालेला आहे. आता तिसऱ्या दिवशी मी याच्यामध्ये मीठ टाकलं आणि पुन्हा रात्रभर ठेवलेलं आहे. तर टोटल अकरा बारा तास अकरा बारा तास या पद्धतीने मी आवळ्यांना ठेवत होते. तर माझ्याकडून एक मिस्टेक झाली, हा चौथा दिवस नाही तर हा पाचवा दिवस आहे. मीठ टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला वेळ भेटला नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाचव्या दिवशी मी ह्या आवळ्यांमधील पाणी काढून घेत आहे. पारायणामुळे मला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे एक, एक दिवस लेट झालेला आहे. आवळ्यांमध्ये साखर मिक्स केल्यानंतर आवळ्यांना दोन दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवायचं नाही, नाहीतर आवळे खराब होण्याची शक्यता असते, कारण आवळ्यांची सेल्फ लाईफ खूप कमी असते. तर माझ्याकडून फक्त एक दिवस जास्त ठेवलं गेलं, कारण साखरमध्ये दोन दिवस ठेवायचे असतात, तर माझ्याकडून तीन दिवस ठेवला गेलेला आहे. तर आता आवळ्यामधील मी पाणी काढून घेतलं आणि एका सिरामिकच्या ताटामध्ये हे आवळे काढून घ्यायचे आहेत. स्टीलच्या भांड्यामध्ये काढायचं नाही, पेपरवरती सुद्धा काढायचं नाही. तुमच्याजवळ काही नसेल तर सरळ एखाद्या कपड्यावरती हे आवळे पसरवून घ्यायचे आहेत. बघा, पूर्ण आतपर्यंत याच्यामध्ये साखरेचा पाक गेलेला आहे, कारण की बर्फामुळे आवळ्यांमध्ये छिद्रे तयार होतात आणि त्याच्यामुळेच तिथे साखरेचा पाक जाऊन बसतो. तर बघा, मी हे आवळे चार दिवस सुकवून घेतलेले आहेत. आता आमच्या गॅलरीमध्ये भरपूर ऊन येत नाही, त्याच्यामुळे मला हे आवळे सुकवण्यासाठी चार दिवस लागले. आता ऊन खूप फिरलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त दोन ते अडीच तासच गॅलरीमध्ये ऊन येतं. जेवढं शक्य आहे तेवढं मी यांना उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे आणि त्याच पिरियडमध्ये बघा याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या इथे भरपूर ऊन येत असेल तर तिथे एका दिवसामध्ये सुद्धा हा आवळा सुकून होईल. आवळा जर पटकन सुकत नसेल किंवा तुमच्या इथे ऊन येत नसेल तर काय करायचं, त्या आवळ्यांना पाव चमचा तांदूळचं पीठ लावायचं आणि नंतर त्यांना उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे आवळे पटकन कडक होतात. आता बघा, मी इथे आवळ्यांना अर्धा चमचा पिठी साखर लावून घेतलेली आहे, म्हणजे आवळे थोडेसे टेस्टी लागतील, त्यांचा कलरसुद्धा व्हाईट दिसेल आणि वरतूनसुद्धा आवळे एकदम गोड लागतील, आतमध्ये सुद्धा ते आंबट आणि गोड या चवीचे झालेले आहेत. तर तुम्ही इथे चाट मसाला लावू शक लावू शकता, काळं मीठ लावू शकता, काळी मिरी पूड लावू शकता. तर इथे एकदम चटपटीत आवळ्याची लेमन गोळी तयार झालेली आहे. याला बरेच जण आवळा कँडीसुद्धा म्हणतात, मात्र याला काही कँडीचा कलर आला नाही. जसा लेमन गोळीला कलर असतो तसाच लाल कलर आवळ्यांचा झालेला आहे. आता धुवून सुकवून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये मी ही आवळा कँडी किंवा आवळ्याची लेमन गोळी भरून ठेवलेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता. थोडासा वेळ लागतो, मात्र तेवढीच टेस्टी ही आवळ्याची लेमन गोळी किंवा कँडी बनते. पूर्ण आतपर्यंत जेवढा शक्य आहे तेवढा मी आवळा सुकवून घेतलेला आहे.
तर इथे थोड्याशा आवळ्याला मी चाट मसाला लावून घेणार आहे. तर चाट मसाला का, तर रात्री जेवणानंतर खाण्यासाठी मी इथे आवळ्याची सुपारी बनवून घेतलेली आहे. तर आपल्या लहानपणी आवळा सुपारीचं पॅकेट मिळायचं, तर त्याची चव बघा एकदम हाजमोला टाईप लागायची. तर इथे मी फक्त टँगी चव येण्यासाठी चाट मसाला लावलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये काळं मीठसुद्धा टाकून घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा याला खूप छान टेस्ट येईल. आता या पूर्ण प्रोसेसमध्ये आवळा येता जाता सगळेजण खात होते, त्याच्यामुळे अर्धा किलो आवळ्यातून फक्त एवढेच आवळे शिल्लक राहिलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा आवळ्याची लेमन गोळी किंवा आवळा कॅन्डी किंवा आवळा सुपारी ट्राय करू शकता. फक्त दोनच वस्तू वापरून म्हणजे साखर आणि आवळा वापरून आपण आवळ्याची लेमन गोळी आणि आवळा सुपारी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि मुलांनासुद्धा द्या, कारण की बहुगुणी आवळा आपल्या आणि आपल्या फॅमिलीसाठी, मुलांसाठी खूप उपयोगी आहे. ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.